तर आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्हाला कळलं असेलच. मी इतका निवांत बसलो होतो, पण हा निवांतपणा तात्पुरता होता, कारण त्याच्यानंतर लगबग सुरू झाली होती ते गणेश चतुर्थी आणि गणपतीच्या आगमनाची. तर बाप्पांच्या आगमनासाठी आणि नैवेद्यासाठी घरातल्यांनी संपूर्ण साहित्य माझ्याकडे सुपूर्द केलं होतं आणि ते घेऊन मी आलो तडक आमच्या गावी उत्तूरला. तिथं कालच मी दाखवल्याप्रमाणे डेकोरेशन सजावट करून ठेवली होती आणि दादाचा जरा गोंधळ सुरूच होता, कारण त्याला गणेश चतुर्थीची म्हणजेच गणपती बाप्पा आगमनाची घाई होती. आणि हे बघा, हे दरवेळीप्रमाणे घरात असणाऱ्या सगळ्यांचे चित्र हेच आहे की कोणा कोणतरी मोबाईलवर असतेच, किती पण सांगा पण मोबाईल काय त्यांच्या हातातून सुटत नाही. त्यामुळे असाच प्रकार इथे झाला. त्यांना मी जरा झापलं पण काय फरक पडेल असं वाटलं नाही, पुया पडेल का. नंतर ते झापल्यानंतर परिणाम त्यांना परिणाम दिसला आणि त्यानं मांजराशी खेळून आपला वेळ घालवला. आणि खरोखरच आहे, आपण सोशल मीडियाच्या इतक्या आहारी गेलेलो आहोत की आपण आसपासच्या माणसांना सुद्धा आता त्यांच्याशी संवाद साधणं हे कुठेतरी कमी होत चालले. हे बघा, अशा पद्धतीनं आम्ही आणि महादेव असे दोघंजण मिळून त्यांचा आणि आमचा गणपती आणण्यासाठी ही लगबग सुरू होती. सोबत होते महादेव आणि त्यांचे चिरंजीव आणि सातापा दादा त्यांची कन्या आणि त्यांचे चिरंजीव, असे सगळेजण मिळून आम्ही गणपती बाप्पांच्या आगमनासाठी तयारी करत होतो. दरवेळीप्रमाणे यावेळी जरा वेगळे पण होतं, म्हणजे यावेळी आमचे आजोबा नसल्यामुळे ती खंत आम्हाला जाणवत होती. साहित्य घेऊन हळूहळू मी आलो, वेळेतच पोचलो. मला मी आधीच तक ताकीद दिली होती की मी आल्याशिवाय गणपती आणायला जायचं नाही, त्यामुळे सगळेजण वाट बघत होते. हे बघा अशा पद्धतीने. आणि सार्थकने मोबाईल ठेवला आणि त्याच्या बहिणीने हातात घेतला, पण तिला मी तो मोबाईल जास्त वापरायचा नाही असं सक्त ताकीद दिली होती. ती मांजराला भीत होती, त्यामुळे सारखं सार्थक तिला भीती घा घालत होता. आणि हे बघा, त्याचा मांजराशी खेळ सुरू झाला होता. हे मांजर आमचं कोल्हापुरात होतं, ते आम्ही आता इकडे गावी आणलेलं आहे आणि इथं व्यवस्थित ठेवूया म्हटलं मांजर. प्रत्येकाच्या दारात अशी लगबग सुरू होती गणरायांना आणण्याची आणि घरी नेण्याची, कारण पावसाच्या सरी कोसळत होत्या, त्यामुळे लवकरात लवकर बाप्पांचं घरात विराजमान होणं गरजेचं होतं आणि पाऊस जरा बारीक सारीक पडत होताच.
मोरया. मोरया.
अशा पद्धतीनं आज वाजंत्री सर्वत्र गणपती आगमनासाठी सज्ज झाले होते आणि आम्ही पण दरवर्षी एक वाजंत्री सांगतोच, कारण फटाकड्यांबरोबरच अशा वाजंत्री परंपरागत वाजंत्रींना संधी दिल्यामुळे एक प्रकारे त्यांचासुद्धा आनंद द्विगुणित होतो आणि आपलासुद्धा. आणि हे बघा, अशा पद्धतीनं मुंबईकर जे बाहेरगावी आहेत आणि गणपती आगमनासाठी आलेले आहेत ते असे येत होते. हे आमचे मित्र. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो बाप्पांच्या आगमनासाठी कुंभार गल्लीकडे. तिथून आम्ही दरवर्षी इथून गणपती आणतो, त्या ठिकाणी आम्ही चाललो होतो. पाऊस आम्ही जाताना तरी बारीक बारीक होता, म्हणजे जास्त नव्हता, पण नंतर पुढे गेल्यावर पाऊस लागला, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं. हे बघा, ह्या त्या गल्लीतून आम्ही चाललो होतो आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातील नागरिक गणपती बाप्पांचं आगमन आणत होते. हे बघा, अशा पद्धतीने काही जण समूहानं सर्वजण मिळून काही जण आणत होते, काही जण गाडीतून, काही जण चालत एकटे परिवारासह. हे बघा, हे पाऊस पडत सुरू होता, त्यामुळे सगळ्यांना थांबावं लागलं. त्यामुळे आम्ही पण थांबलो पावसाची जाण्याची वाट बघत, कारण काय झालं होतं की बऱ्याच जणांनी छत्र्या आणल्या नव्हत्या, त्यामुळे थांबावं हे लागलंच. मग हे बघा, अशा पद्धतीनं आम्ही ज्या घरातून गणपती बाप्पा घेतो त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, पण पावसामुळे आम्हाला बाहेर थांबावं लागलं आणि आतले ज्यांचे गणपती द्यायचे होते ते सुद्धा आत थांबले होते, त्यामुळे जरा वेळ झाला. पण चालायचंच, निसर्गाच्या गोष्टी आपल्या हातात नसतात. हे बघा, अशा पद्धतीने पाटावर आमचे बाप्पा विराजमान झाले होते त्या ठिकाणी. हे बघा, असं ही आमची पहिल्यापासून आजोबा असल्यापासून, म्हणजे आजगावकर सर आमचे आजोबा ते असल्यापासून ही ठरलेली मूर्ती आहे आणि तीच कायम आम्ही केलेली आहे. आणि इथं होईल ती महादेव जो आमचा मित्र आहे बालपणापासूनचा, त्याची ही मूर्ती दरवेळी आम्ही दोघंजण आणायला जातोच गणपती. त्याच्यानंतर हे बघा, हे आमचे सचिन परीट म्हणून मित्र आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आले होते. त्यांची पण गणेश मूर्ती याच ठिकाणाहून ते घेतात, त्यामुळे ते आपल्या चिरंजीवासह सह आले होते. आणि हा महादेवाचा चिरंजीव मागं होता. आणि हे बघा, सचिनला म्हटलं चॅनलमध्ये ये जरा. हे बघा, ही आमच्या बाप्पाची मूर्ती आणि सातापा दादांनी ती डोक्यावर घेतली होती. आणि अशा पद्धतीने आमच्या गणरायांचं आगमन सोहळा सुरू झाला होता घरगुती. मग तिथलीच एक वाजंत्री मी बघितली आणि त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ लागलो. जरा रोडला त्या दिवशी त्या रस्त्याला गर्दी असतेच, त्यामुळे त्याला काय पर्याय नसतो. हे बघा, ही वाजंत्री आम्ही घेतली होती. त्यानंतर मी हा ढोल स्वतः वाजवायचं ठरवलं होतं वाजवायचं, कारण मला हे खूप आवडतं आणि शाळेत असताना सुद्धा मी अशा पद्धतीने ढोल वगैरे वाजवत होतो. आणि हे बघा, इथून पुढे मी घेतो म्हटलं तो ढोल वाजवायला. हे बघा, अशा पद्धतीने सुरू केलं. बघा, मी व्यवस्थित वाजवलं आहे काय, दोनच मिनिटात तुम्हाला मी ते म्युझिक मी जे वाजवलं होतं ते तुम्हाला. हे बघा, आमच्या बाप्पाची मूर्ती सातारा दादांनी व्यवस्थित अगदी घेतली होती, जरा पुढे मागे होत होतं. हे बघा.
आणि पुन्हा चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा असं पारंपरिक वाद्यानेच गणरायांचं आगमन केलेलं आहे की नाही, की कशा पद्धतीने केलं आहे हे मला सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या गणपती आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने आम्ही आमच्या रोडकडे आलो आणि महादेव हा त्याच्या रोडकडे गेला, त्याच्या घराकडे, आम्ही आमच्या घरी इकडे आलो. आणि अशा पद्धतीने बाप्पांचं आगमन आमच्या घरी झाले. आणि बरोबर पाऊस पण कमी आला होता.
मोरया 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्याच्यानंतर रीतसर व्यवस्थित अगदी मूर्ती आम्ही घरामध्ये आणली आणि आमच्या दरवेळी ज्या खिडकीमध्ये देवळीमध्ये आम्ही ते ठेवतो तिथं ठेवले, विराजमान केले. आणि त्याची घरातल्याने दिले होते जे साहित्य होतं त्यानुसार त्याची सगळी व्यवस्थित मांडणी केली. पाटावर व्यवस्थित कापड घालून त्याच्यावर ठेवलं. आणि त्यानंतर हे बघा, हे आले होते बहुरूपी.
गाडीचा काल पाटला करता बैलगाडी घेऊन तुमची गाडी लावून नाही का नाही? परत सांगितलं दोन नंबर बंद करा, तीन नंबर चालू व्हा.
बरोबर आहे.
धरलं पकडलं लगेच मला फोन करायचा.
यस.
नंबर माझा आठ नऊ सात. अरे पोरगा घेऊन जाणार, आगाऊपणा करतोय, शाळेत जात नाही, अभ्यास करत नाही.
सारखा मोबाईल मध्ये असतोय बघा.
You under arrest. हाताची कडे नाकात बोट.
सारखा मोबाईल मध्ये असतोय बघा.
कितीला शाळा शाळेत कितीला आहे? पप्पा कितीला आहे? हा?
मोबाईल घेऊन बसतोय बघा सारखा गेम खेळत.
मोबाईल.
अशा पद्धतीने ते बहुरूपी पोलीस स्वरूपात आले होते. दरवेळी ते येतात गणेशोत्सवाच्या काळात. आणि पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आणि चॅनलला खरोखर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. यासारखे अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर सातत्यानं चॅनलवर तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
गणपती बाप्पा
Maurya,
Ganpati Bappa
Maurya,
Ganpati Bappa.
Maurya.